बारबीर आणलेस काय? मग वाघाच्या मागे बार लावणार आम्ही, तर पडणार वाघ पुढे. तू तू आणि हे.
वाघ तयार केलाय.
जरा लांब बसावं.
वाघ
बरोबर. शेती बाई केवढी शेती पण नव्हती.
वाघ तयार केला.
या ठिकाणी
घे. ए! वाघ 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 वाघ.
वाघाची वाघ चप्पल घेऊन पळाला इथली. माणसं आले म्हणजे मीटिंग आहे त्यांची.
विकास सुर्वे सर आहेत. हे वाघ बारशीविषयी माय- माहिती सांगतील. वाघ बारशी का करतात ते शेतकरी लोक.
एक वाघबारशीचा खऱ्या अर्थानं पारंपरिक अ, शेतकऱ्यांचा सण आहे. खरं म्हटलं तर हा देश, प्रत्येक गावं ही शेतीनं शेतानं समृद्ध असायची. ही शेती भातं यांच्या समवेत गोधन हा जो विषय आहे हा प्रामुख्यानं शेतकऱ्यांची संपत्ती होती. गोधन विशेषतः त्या काळामध्ये, त्या परि परिस्थितीमध्ये विशेषतः जंगली श्वापद म्हणजे वाघ हा मोठ्या प्रमाणामध्ये येऊन आक्रमण करून शेतकऱ्यांचं हे जे धन आहे, गोधन आहे, हे गोधन खाऊन मारून जाण्याची शक्यता होती. अर्थात कृतज्ञता आहे. एका बाजूला आपलं गोधन सांभाळून ठेवायचं आणि दुसऱ्या बाजूला जे हिंस्र प्राणी आहेत, विशेषतः वाघ आहे, या वाघाला देखील सीमेच्या पलीकडे पाठवायचं, पण त्याला पाठवताना सुद्धा त्याचा सन्मान, त्याचं पोट, त्याचं भक्षण हे होणं फार गरजेचं आहे.
म्हणजे
अशा पद्धतीनं जंगली श्वापदं किंबहुना जीवो जीवस्य जीवनम, एक जीव दुसऱ्या जीवावर जगतो, त्याही प्राण्यांची काळजी आणि आपल्या गोधनाची काळजी कशा पद्धतीने घ्यायची, कशा पद्धतीनं आनंदात तो कार्यक्रम साजरा करायचा, याच्या पाठीमागे खऱ्या अर्थानं ही वाघबारस या सणाचं महत्त्व आहे.
ओके, धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.
हे स- हे सगळे गावकरी जमलेले आहेत.
आणि वाघ बाहेर झाल्यानंतर पुढचं सांगा, संध्याकाळी तुळशी लग्न, तुळशी विवाह असतो.
हा, हे तीन वाघ तयार केलेले आहेत. यांना सीमेच्या पलीकडे त्यांचं यत अं, यथासांग पूजा वगैरे करून त्यांना सीमेच्या पलीकडे सोडणार आहेत. आलं ना?
आता चमच्यान खातात गिर पहिल्यांदा.
खरी गोष्ट आहे बाबा. जमाना बदलला.
म्हणजे बघणारे पण हसतील, अरे चमच्याने गिर खात आहेत.
पद्धतशीर काढ.
अरे सुधारणा.
हा हा, योग्य नाही काय, मस्त नाही काय. तिकडे इकडे इकडे फिरव. हं, बस तोंडाशी.